मे महिन्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने नागरिकांच्या घराचे अतोनात नुकसान झाले असून घरावरील टीन पत्रे उडून गेले आहेत. घरावर झाड पडून घरातील सामानाची तोडफोड झाली आहे. बहुतेक घरात पावसाचे पाणी घराच्या आत जाऊन घरातील सामानाची नासधूस झाली आहे. या सर्वांची दखल शासनाने घेतली असून पंचनामे सुद्धा करण्यात आले आहेत, परंतु अद्यापही नुकसान भरपाई शासनाच्या वतीने मिळालेली नसून लवकरात लवकर अतिवृष्टीग्रस्त नागरिकांना नुकसान भरपाई देण्यात यावी असे निवेदन मलकापूर तहसीलदार राहुल तायडे यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी झोडगा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. सदर नुकसान भरपाई लवकरात लवकर द्या देण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष अजय सावळे यांच्या वतीने देण्यात आला आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुल्यांचा, बोल वंचित बहुजन आघाडीचा. झोडगा येथील ग्रामस्थ आज दिनांक चोवीस रोजी मलकापूर इथं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निवेदन देण्यासाठी आलेलो आलेले आहेत. गेल्या मे महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे त्यांचं जे वित्तहानी झाली त्याबद्दल त्यांनी वेळोवेळी निवेदन देऊनही त्यांचं कोणत्याही प्रकारे त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही मिळाली नाही. त्याकरता आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि माननीय तहसीलदार राहुलजी तायडे यांनी सुद्धा एक महिन्याच्या आत त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील असं आश्वासन दिलेलं आहे. आम्ही त्यांच्या एक महिन्याच्या आश्वासनाची वाट पाहू पाहू आणि त्यानंतरही जर त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही तर झोडगाववासीय उग्र आंदोलन आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करणार आहोत. जय भीम.